अं, साहेब, तुम्ही मगाशी सांगितलं की सकाळ सकाळी भारत मामाने मोलाचा संदेश सांगितला किंवा एक महत्त्वाचं सांगितलं.
हो.
साहेब, भारत मामा एक कोण आहेत, एक जगाला ओळख करून द्याल तुम्ही की तुम्हाला अनुभवलेले भारत मामा?
भारत मामा हे तांडूरगावचे आहेत आणि त्यांची आमची पहिली काय ओळख नव्हती, पण त्यांना रात्री आल्यापासून आमची भेट झाली. त्यांना आम्हाला बरंच काही अनुभव सांगितले की बाबा ही जी तोंडाची रचना अशी पाहिजे, जे हे पाहिजे. त्यांचं पंचेचाळीस पन्नास वर्षाचा जे अनुभव आहे त्यांनी आमच्याबरोबर शेअर केला. आम्हाला त्याची माहिती सांगितली की बाबा शिंग कसं पाहिजे, तिचं पायाची ठेवण, सर्व माहिती त्यांना आम्हाला व्यवस्थित दिली. आणि आसपासचे जवळ फिरून आम्हाला त्यांची पण माहिती दिली की बाबा ह्या वस्तूला असं हे पाहिजे, एखादी वस्तू शिंगाला अशी पाहिजे. म्हणजे सगळं त्यांचं पन्नास पंचावन्न वर्षाचा अनुभवाचा आम्हाला त्यांनी ती सगळी तिजोरी आमच्याकडं सोपवून दिली. आता त्याचा आम्ही किती उपयोग करणार आणि वापर करणार ते आमच्या डिपेंड आहे. त्यांनी ते सगळं आमच्याकडं दिलेलं आहे.
अं, साहेब, अपेक्षा कधी केली होती का असं कोणतरी आपल्या आयुष्यात सांगायला असावं किंवा यावं किंवा सांगावं?
सांगायला प्रत्येक गोष्टीला एका कुठलं बी गोष्ट असली किंवा कुठली बी काय कलाकार आहे किंवा व्यापार कुठलं काय धंदा असलं तर त्यात शाळा असो काय असो त्यात एखादा गुरु असतोच. पण आम्हाला ह्यांना गुरु करून घेऊस असं वाटलं की ह्यांची तळमळ आणि ह्यांची सांभाळण्याची पद्धत, ठेवण्याची आणि माणसाची जी व्यवहारिक पद्धत आहे त्याच्यामुळं मग आम्हाला पण गुरु पाहिजे आणि गुरुसारखा गुरु म्हणजे भेटला आहे, त्याच्यामुळं आम्ही पण त्यांचे शिष्य एकलव्यासारखं एकनिष्ठ राहणार आहे.
साहेब, तुमच्या पुढील वाटचालीस किंवा भविष्यातील खिलार संगोपनास अ, हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, खिलार शेतकरी शान परिवारकडून. तर मंडळी, या साहेबांचे विचार ऐकून किंवा हे जे वाक्य उत्तर आहेत किंवा अनुभव आहे हा शिकवून सांगून सवरून हे तोंडातून बाहेर पडत नाही, मात्र त्याला स्वतःला अनुभव लागतात, त्यावेळेला तोंडातून ते वाक्य अनुभव शब्द बाहेर पडतात. तर सर्व कुटुंबांना विनंती आहे, हा व्हिडिओ जो व्यक्ती बघतोय त्या व्यक्तीला विनंती आहे, मग नोकरदार असू द्या किंवा शेतकरी असू द्या, अशा विचारात अशा विचाराचा व्यक्ती, अशा अनुभवाचा व्यक्ती, असा अंतर पार करून सरळ पद्धतीची भेटी घेऊन शहानिशा करणारा व्यक्ती ज्यांच्या घरी आहे ते घर खरंच खूप मोठं नशीबवान आहे. त्यांची आई, त्यांची वडील, त्यांचे भाव, त्यांची पत्नी, त्यांची मुलं, असा व्यक्ती ज्या घरात आहेत त्या घरातले सर्व खरंच भाग्यवान आहेत. आणि हा व्हिडिओ बघताच आजच आणि आत्ताच तात्काळ ह्या तत्वावर प्रत्येकाने खिलार गाय घ्यावी आणि असे व्यक्ती ज्या घरात आहेत त्या व्यक्तींची भेट घ्यावी आणि हे विचार तुम्हाला कसे सुचले, का सुचले किंवा ह्या विचाराचा भविष्यात काय फायदा आहे, अशा प्रकारे तुम्ही एखाद्याला गुरु करून घेऊ शकता किंवा घरातच आपल्या जाणत्या माणसाला प्रश्न विचारू शकता की नेमकं काय चाललंय आणि काय करायचं आणि कशासाठी करायचं आहे आणि खिलार गाय म्हणजे काय किंवा खिलार गाय काय कशी सांभाळावी लागते. तर मंडळी, ज्याची परिस्थिती बरी आहे ज्याला आसरा आहे, ज्याला चारा आहे, ज्याच्याकडे पाणी आहे, ज्याच्याकडे कष्ट करण्याची धमक आहे, अशा लोकांनी जेवढ्या खिलार गाई संगोपन करचाल तेवढ्या भविष्यात खूप कमी आहेत. कारण का इथून पुढं भरपूर मागणी वाढणार आहे, वाढत आहे. कारण माझ्याकडे पुरावे आहेत किती लोकांना गाई पाहिजेत किंवा लोकांची आशा चालू झालेली आहे. आज नाही घेतली तर उद्या घेणार आहेत, उद्या नाही घेतली तर सहा महिने घेणार आहे, सहा महिने नाही घेतली तर वर्षाने घेणार आहे. मात्र मागणीचा काळ वाढत आहे, पुरवठाचा काळ कमी पडणार आहे मंडळी, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्याला खरंच सगळं शिल्लक आहे, व्यवस्थित आहे, फक्त मार्गदर्शनाची जोड लावा, गुरुची जोड लावा, सिस्टीमची जोड लावा, पद्धतीची जोड लावा, अभ्यासाची जोड लावा, एखाद्या गुरुची जोड लावा आणि ह्या खिलार दुनियेतला हायवे आपला तयार करा आणि या खिलार दुनियेमध्ये पारंगत व्हा. तर साहेबांना पण विनंती आहे, सगळ्यांच्या समोर विनंती करतोय की ही सांगितलेली जी सर्व या गोष्टी आहेत जर तुमच्या आयुष्यात जर लागू असतील किंवा उपलब्ध असतील तर तुम्ही आजच आणि आत्ताच्या तत्वावरती तुम्हाला वेग घ्यायला काही हरकत नाही. किंवा ज्याला खिलार गाय समजले त्यानं आपल्या घरात सडे तोड सांगायला विसरू नका. आई असू द्या, बहीण असू द्या, वडील असू द्या, आजोबा असू द्या, भावकी असू द्या, कोणी मित्र असू द्या, कोणी असू द्या, पण खिलार गाईचं महत्त्व सांगायला कोणीसुद्धा लाजू नका आणि घाबरत कोणाला सिद्ध करून देऊ नका. आत्मविश्वासाने सिद्ध करा. ज्या वेळेला तुम्ही समोर समोर जाचाल, जसे साहेब आज समोर समोर आलेत, त्यांनी तुम्हाला वास्तव त्यांचा अनुभव सांगितला, तसं तुम्ही सुद्धा सरळ पद्धतीची भेट घेतली पाहिजे. कोणत्या ठिकाणी की खरंच तुम्हाला ह्या गोष्टीपासून, ह्या जागेपासून, ह्या व्यक्तीपासून एक वेग येणार आहे असं जर वाटत असेल तरच तुमच्या आयुष्यातला वेळ, खर्च, अंतर, कष्ट त्या गोष्टीला वापरा. साहेब वेळ दिला, ऐकून घेतलं आणि दोन दिवस थांबलात आणि भारत मामाने जे काय सांगितलं ते तुम्ही आता किती अंमलात आणायचं, वास्तवमध्ये उतरवायचं आणि तुमच्या आयुष्यातला पैसा असू द्या, आणि खर्च असू द्या, कष्ट असू द्या किंवा घरातली माणसं असू द्या, हे सर्व पणाला लावून तुम्ही जर तुमच्या भागात खिलार संगोपन केलं तर मंडळी आणि साहेबांना सुद्धा सांगतोय की तुमच्यासारखा सुखी आणि समृद्ध माणूस ह्या कमीत कमी भागात कोणी नसेल. तर एक छोटंसं विचारतोय साहेबांना की साहेब आता सध्या संगोपन कशाचं चालू आहे तुमचं?
सध्या आता एच एफ गाई आहेत, म्हशी आहेत आणि एक आपली घरची खिल्लार गाई आहे.
एच एफ किती आहेत?
एच एफ आता लहान मोठं सगळं एक सत्तावीस अठ्ठावीस आहेत.
पूर अगोदर एक दोन तीन वर्षापूर्वी किती होते?
अगोदर दोन तीन वर्षापूर्वी एक सात आठच होत्या, त्याच्या वाढून आता एवढं झालं.
बर
आणि म्हशी एकच होते, त्याच्या पाच चार पाच झाले ते.
बर.
साहेब, आता हे दोन दिवसाच्या भेटीमध्ये एक तुम्हाला आलेला म्हणजे तुम्हाला वाटलेलं सांगा की सत्तावीस अठ्ठावीस संख्या ठेवायची आहे का कमी करायची, किंवा जे काही सर्वे करून दाखवला तुम्हाला किंवा सर्वे करताना जे काही तुम्हाला अभ्यास सांगितला, जी काही वास्तव गोष्टी दाखवल्या, त्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला?
अनुभव आला की बाबा आता आपण प्युअर खिलारवरच लक्ष द्यायला पाहिजे, कारण ह्यांना चारा पण कमी आहे, खर्च कमी आहे आणि आपल्याला उत्पन्नाची बाब बघितलं तर शेतीला शेणखत आहे, गोमूत्र आहे आणि बाकी सांभाळण्याचं म्हणजे आखीव रेखीव काटळ आपल्या दारात असेल तर चार लोक, आता आम्ही जसं यांच्याकडे येतो तसं परत नवीन आमच्याकडे जे तयार होणार ते पण आमच्या दारात येतील, मग आम्हाला समाधान वाटेल. तसं आमची प्रॉपर्टी इस्टेट बघून कोण येणार नाही, ते दारात एखादी वस्तू असेल तरच माणसं येत आहेत. ते आम्ही अनुभवलं आता दोन दिवसात.
साहेब, सत्तावीस एच एफ कडून अपेक्षा फक्त तुम्हाला आठवड्याच्या पगाराची पैशाची असेल ना?
हो.
जर तोच दृष्टिकोन या खिलारमधून जर पूर्ण करायचा असेल तर कोणकोणत्या गोष्टीची जोड द्यावी लागेल तुम्हाला?
जेवढी ताकद आपण याच्यात सांभाळायला लावतोय, जेवढं फिडिंग, ब्रीडिंग, मॅनेजमेंट, तेवढं फीड बीड मॅनेजमेंट एवढं केलं तर खर्च पंचवीस टक्केच आहे आणि उत्पन्न त्याच्या डबल आहे. कारण यांना चारा, खुराक सर्वच गोष्टी कमी पाहिजे, पाणी, त्याच्यामुळं आपल्या बाकीच्या खर्चाची भरपूर बचत होऊन त्यातून आपल्याला भरपूर काही शिल्लक राहत आहे.
उत्पन्नात वाढ होण्यासाठी कोणता मुद्दा खूप महत्त्वाचा आहे खिलार संगोपन करताना?
उत्पन्नात वाढ होण्यासाठी आपण एकतर पारंपरिक पद्धतीने सांभाळणं आता हळूहळू बंद केलं पाहिजे. त्याला आपण फीड दिलं पाहिजे, खुराक दिलं पाहिजे आणि त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचे पिलर म्हणजे आपण लांब जाऊन दीडशे दोनशे किलोमीटर अंतर पार करून ज्यावेळी आपण ब्रिडिंग करू, जो आपल्याला पाहिजे ते वळू, त्यावेळेस मग आपल्या खाली हिरे तयार व्हायला चालू होणार आहे.
साहेबांनी विषय किलोमीटरचा सांगितला, तो महत्त्वाचा आहे, कारण का जवळ वस्तू जर नसेल तर तुम्ही लांब जाऊन भरू शकता. तर त्या ठिकाणी असा मुद्दा आहे की वस्तू ब्रीडिंगची कळली पाहिजे, म्हणजे ब्रीडिंग कळलं पाहिजे, रेतन कळलं पाहिजे, ह्या गाईला हा बैल भरवायचा स्वतःला कळलं पाहिजे.
हो, ते महत्त्वाचं.
म्हणजे ज्या बैलाची वंशावळ आहे, ज्या बैलाला योग्यता आहे, ज्या बैलाला काटकपणा आहे, ज्याच्या वंशात टिकाऊपणा आहे, असा बैल भरवणे आणि हीच सुधारणा म्हणजे ब्रीडिंगमध्ये सुधारणा करणे.
हो
तर शक्यतो सिमेंट्स कोणी वापरू नका, लक्षात ठेवा. आणि आज सत्तावीस गायींचे मालक आपल्यासमोर आहेत, तर त्यांचा अनुभव आपण ऐकतोय म्हटल्यानंतर ज्यांच्या गायी खिलार गायी आहेत घरी, तर त्यांनी आजच सावध व्हा.
हो, सावध होणं टायमाची गरज आहे, काळाची गरज आहे. आता आपण नाही सावध झालो तर आपली येणारी पिढी आपल्यापेक्षा आता आपण पंचावन्न साठमध्ये जातोय तर ते लवकरच तीस पस्तीसमध्येच जायला चालू होणार, कारण सगळं विषमुक्त झालेलं आहे. युरिया आल्यापासून सगळी शेतीची चैन तुटलेली आहे. जी खिल्लार गायींवर अवलंबून होती जुनी शेती, गाई सांभाळायची, बैल सांभाळायचे, त्यांचं शेण गोमूत्र शेतीला जाऊन ते पिकं आपण खायचो, ते ऑर्गॅनिक होतं. ते आता आपण युरिया आणल्यापासून आणि याच्यात गाय आणल्यापासून ते आपलं संपुष्टात आलेलं आहे. त्याच्यामुळं लोकांचं आयुष्य कमी झालेलं आहे. आणि एवढे डॉक्टर सांगतात की बाबा बाळाच्या आईला जर डिलिव्हरी